महाराष्ट्रात सर्वात मोठे बदलाचे वारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे, अनेक नेत्यांचा जंगी पक्षप्रवेश. भारतीय जनता पार्टीसह शिंदे गटाच्या लोकांचे सामूहिक राजीनामे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती झालाय जबरदस्त जल्लोष. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यात नेमकं चाललंय काय? उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकणार की शिंदे गट? महाराष्ट्रात कोणाचा दबदबा राहणार? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. त्यानंतर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं वारं वाहू लागल्याचं दिसतंय. जे वारं वाहतंय ते ठाकरेंचं आहे असा सध्या महाराष्ट्रात एक सूर निघतोय. भारतीय जनता पार्टी तसंच विविध पक्ष यांच्यामधून जे सर्वे आलेत त्या सर्वेच्या नंतर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठमोठे पक्षप्रवेश व्हायला लागलेत. आज पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राज्य काँग्रेसचे प्रवक्ते संजय लाखे पाटील यांनी आपल्या जालना जिल्ह्यातील दहा हजार कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिवबंधन बांधून त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत केलं. यावेळेस चंद्रकांत खैरे, त्यानंतर अंबादास दानवे या नेत्यांनी यांना शिवसेनेत प्रवेश करून दिला. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची सध्या महाराष्ट्रासह देशभरात क्रेज असल्याने ठाकरेंना आता खूप मोठा याचा फायदा मिळतोय. धन्यवाद.